काय झालं समीक्षा? एवढं आश्चर्यचकित व्हायला काय झालं? आवाज येतो का सांगा. पहिली कॉमेंट समीक्षाची. कशी आहेस?
समीक्षा कशा आहात? मी एकदम मजेत. तू कशी आहेस बेटा? येतो आवाज येतो ना? अरे काय माहिती, सहज म्हटलं चला, काय डोक्यात आलं काय माहिती, म्हणलं लाईव्ह चालू करून बघावी. <laughs> केली चालू. काय म्हणतेस, तू कशी आहेस? पाच जण आहेत, कोणतरी कॉमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. मी पण मस्त. थंबनेल काय टाकलं मी? खोपडी, खोपडीच आहे ना? खोपडीचं नौटंकीपणा. अच्छा हां. बोल बाकी काय म्हणतेस समीक्षा? अरे विमलताई, विमलताई मी क्षि क्षितिजाचा याचा क्लिनिकच्या ओपनिंगचा व्हिडिओ बघितला, कॉमेंट नाही केली, लाईक केलं. छान छान क्लिनिक आहे, खूप सुंदर. कुठे इथे नवी मुंबईमध्ये आहे का विमलताई? नमस्कार नमस्कार विमल. हो अच्छा. बोला बाकी काय म्हणतात? जे आहेत त्यांनी कमेंट करा, म्हणजे मला कळेल, बोलता येईल मला. विमलताई आणि समीक्षा करतायत कमेंट. विमलताई जेवण झालं का? थांबा, मी खिडकीत ठेवते फोन. नवी मुंबईत आहे, उलवेला. अच्छा उलवेला आहे का? मग माझ्यापासून जवळच आहे उलवे. जातो आम्ही उलवेला असं फेरफटका मारायला रात्रीचं. <laughs> तिकडे खाऊ गल्ली आहे, तिथे जातो आम्ही. उलवे. छान क्लिनिक छान आहे, छान ओपनिंग केलं. ते शॉर्ट व्हिडिओ टाकला ना, ते बघितलं मी आज. जेवण झालं. अच्छा. बोला बाकी. मला लाईक दिसत नाही, म्हणजे किती लाईक झाले, लाईक नाही दिसत आहे. फक्त विमलताईचे कमेंट पडते आणि समीक्षेचे. दसऱ्याच्या द दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरू केली. अच्छा चांगली गोष्ट आहे ना ताई विमलताई, चांगल्या मुहूर्तावर सुरुवात केली, छान आहे छान आहे छान आहे, चांगली प्रगती होईल.
ते गावचे पण तिच्या गावी तिच्या गावचंच घर आहे ना, गणपती बसलेले, ते पण शॉर्ट व्हिडिओ सगळे बघितले होते मी. विचारले टाकू का आज टाकला ताई. अच्छा हां, नाही बरोबर आहे, तिच्या संमतीशिवाय काही नको टाकत जाऊ, म्हणजे तिला आवडेल नाही आवडेल ना, जावायला आवडेल नाही आवडेल तर टाकायचे. नाही जे व्हिडिओ टाकले ती तिच्यासाठी ते चांगलेच आहे म्हणा, म्हणजे बाकी काय तिच्या क्लिनिकविषयी असेल, तिच्या घराविषयी, तर तिची संमती घेऊनच टाकायची, बरोबर ना. कुणाला आवडतं नाही आवडत असं. सासरे रिटायर झाले, गावी शेती करत आहेत. अच्छा, अरे वा, चांगली गोष्ट आहे. शेती पण टिकून ठेवायला पाहिजे आणि सर्व्हिस करणाऱ्यांना तेच रिटायर झाल्यावरच शेतीकडे लक्ष द्यायला वेळ भेटतो, बाकी मग दुसऱ्याकडूनच करून घ्यावी लागते आयुष्यभर. जावई बापूने टाका म्हटले का? अच्छा, चांगलं आहे ना, चांगलं आहे चांगलं आहे. जावई पण छान आहे तुमची विमलताई, छान आहे जावई. बोला, बाकी जे आहेत त्यांनी कमेंट करा. तरी खोपडी मी बऱ्याच दिवसापासून मला म्हणजे नाही आहे, मी एका बिझनेसमध्ये थोडी बिझी असल्यामुळं मला माझ्याच यूट्यूबकडं फ्रीज झालं आहे माझं चॅनल, मला वेळ भेटत नाही आणि वेळ भेटतो तर खूप मी थकलेली असते, त्याच्यामुळं एनर्जीच राहत नाही. पण एका खोपडीची नौटंकी बघते मी बऱ्याच दिवसापासून, किती खोपडी प्रत्येक गोष्टीचं म्हणजे ते सुख असू दुःख असू काही काही असू, त्याचं प्रत्येक गोष्टीचं ती कंटेंट म्हणून त्याचा तिनं तिच्या चॅनलसाठी त्याचा वापर केलेला आहे आतापर्यंत सगळ्याच गोष्टीचा. मग ते नाती गोती सगळी नाती, असं कोणचंच नातं नाही सोडलं तिनं आत्तापर्यंत. आताही तिनं तेच दुःखाचा जो बाजार मांडला आहे, आताही तेच चालू आहे. तर ठीक आहे, म्हणून ह्या दिवसामध्ये व्हायरल साथी असतात, साथीचे रो आजार असतात, जसं चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, हे सगळे साथीचे आजार असतात. यात काही नवीन नाही, हे प्रत्येकाच्या घरात होतं. सर्दी खोकला हे प्रत्येकालाच होत राहतं, हे साथीचे आजार आहे. ठीक आहे, वयामानानं शक्ती कमी असते, जर वय असेल एखाद्या व्यक्तीचं घरातलं तर त्या गो त्यांना ते लवकर बाधा होते किंवा त्यातून ते लवकर सावरत नाही, अशक्त असतात. तर त्या गोष्टीचा तिनं किती बाऊ केला, किती व्हिडिओ बनवले. तर मला एकच म्हणायचं होतं की ती आता मी तर कोणाचं नाव घेत नाही, कुणी अंगावर घ्यायचं नाही. <laughs> ती बाई जेव्हा मुलगी हॉस्टेलला जाणार होती तर एक महिना अगोदर प्रत्येक गोष्टीचं अगदी शूज घेतले, आज शूज घेतले, आज सँडल घेतली, आज बॅग घेतली, आज कपडे घेतले, आज हे घेतलं ते घेतलं, अगदी त्या हॉस्टेलच्या बिदाईपर्यंत रोज कितीतरी व्हिडिओ, कितीतरी रील्स, कितीतरी ते र रडणं गागणं, त्याच्यावर व्हिडिओ, किती किती काय काय प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ येत होते. व्हायरल आजार आहेत हो.
सगळ्या गोष्टीचं तिनं कंटेंट केलं. मग आता ती बोलते ना, सासू पण तिकडं आजारी, ही जर कधी सासरी जा जाणार असते तर दोन दिवस आधी तिचा दिंडोरा असतो. दोन दिवस आधीच तिचा कम्युनिटी पोस्ट, तिच्या रील्स, तिचे शॉर्ट व्हिडिओ, तिचे व्हिडिओ सगळा तो आधी जग जाहीर करून ती सासरी जात असते. अगदी बसमध्ये बसलेला तो पण व्हिडिओ असतो. तिथं सासर घरी दारात पाय दा घरात पाय दारात पाय तरी यांचे व्हिडिओ चालू होतात. मग आता जशी आई आजारी आहे हे सगळं ती अपडेट देते, क्षणाक्षणाचे अपडेट देते. तसं मग नवरा गेलाय आईची, त्याच्या आईची सेवा करायला, तर नवऱ्या नवऱ्याकडे पण अँड्रॉइड फोन आहे ना. तशी म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश काय, तुझी मुलगी हॉस्टेलला आहे, तू हॉस्टेलला जाऊनसुद्धा हॉस्टेलमध्ये राहणाऱ्या मुलीचे तिच्या घरातल्या तिच्या हॉस्टेलमध्ये तिच्या रूममधले रूममध्ये थांबून तिथले व्हिडिओ बनवते तू. <laughs> आज लाईव्ह कशी काय? <laughs> अगं सहज मनात आलं घेतली <laughs> दीक्षा. तिथं पण तू सोडत नाही. तिथं दुसऱ्या दुसरे विद्यार्थी आहेत, त्यांच्या पालकांना आवडेल नाही आवड नाही आवडणार, त्यांनाही त्या रील्समध्ये घेते, तिथं शॉर्ट व्हिडिओ बनवते. सासूच्या डोक्यात एवढ्या उवा झाल्या तर त्या उवा काढताना तू दाखवलं. मग आता सासू एवढी आजारी आहे, नवरा आईची सेवा करायला गेला आहे, नवऱ्याकडे पण अँड्रॉइड फोन आहे ना, मग त्यात त्याला एखादी आईला सलाईन चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, मग त्यात एक छोटीशी क्लिप करून तुझ्या याच्यामध्ये ॲड करून दाखवू शकते ना पब्लिकला. नाही तेव्हा कसं सगळ्या गोष्टीचा बाजार मांडतेस, प्रत्येक गोष्टीचा बाजार असतो. मुलीचा आठ दिवसातून एकदा फोन येतो, ती रेकॉर्डिंग करून तू ती रेकॉर्डिंग तुझ्या व्हिडिओमध्ये टाकते. आत्तापर्यंत असा एकही त्या मुलीचा फोन नाही आणि त्याची रेकॉर्डिंग करून तू पब्लिकला ऐकवलेली नाही. सगळं अपडेट देत असतेस वेळोवेळी सगळं काही. मग सासू एवढी आजारी आहे तर नवऱ्याकडे नवऱ्याकडे पण अँड्रॉइड फोन आहे ना, साधा फोन नाही आहे. सासूचं पण थोडंसं दाखवू शकते ना, ते का नाही दाखवलं? तेवढंच अजून तुझ्या कंटेंटमध्ये भर पडली असती. खोपडी नौटंकीबाज. कुणाला विचारून यूट्यूबवर आल्या तुम्ही? <laughs> अजिबात यायचं नाही, <laughs> जावा तुम्ही काम बघा. <laughs> कामच बघते खरंच, मला वेळच नाही भेटत. <laughs> जेव्हा वेळ भेटतो तेव्हा कंटाळा येतो. <laughs> I S M B तू कुठे हरवला? हां, तो हरवला औरंगाबादमध्ये, संभाजीनगरलाच हरवलाय तो. <laughs> दीक्षाताई गाडी गाडी घेऊन या, यांना सोडून या. <laughs> एस एम बी हाय. <laughs> लाईक किती झाले मला कोणी सांगेल का? मला लाईक नाही दिसत आहे इथं. फर फक्त आठ नऊ जण आहेत, कारण मी अचानक लाईव्ह चालू केली. आठ नऊ जण दिसत आहेत. बोला.
आठ लाईक आहेत. आठ लाईक आहे का? अच्छा, नऊ जण दिसत आहेत मला. नाईन दिसत आहे. अच्छा, नाईन दिसत आहे का? काकू तब्येत कशी आहे तुमची? जोशना मी मजेत. तू कशी आहेस बाळा? जोशना तू कशी आहेस? मी एकदम मजेत. Like done, thank you. खोपडीवर मला व्हिडिओज बनवायचा होता, बनवते उद्या, खरंच बनवते. मला तिची ती गोष्ट खटकते. फोन आलेले ते रेकॉर्डिंग करून त्याचा वापर तो करते व्हिडिओमध्ये. मग एवढी सासू सिरियस आहे, नवरा गेलाय पंधरा दिवस झाले तिकडे सेवा का सेवा करायला. मग त्याची एखादी आजारपणाची आहे सासूबाईची सलाईन लावली, कुठं नेलं दवाखान्यात, कुठे ॲडमिट केलं, काय ट्रीटमेंट चालू, त्याची पण एखादी क्लिप घ्यायची ना मागून आणि दाखवायची पब्लिकला. ते का नाही दाखवलं? हे नाही सुचलं तुला? हे का नाही सुचत? पब्लिकला वेड्यात काढायचं, बरोबर ना? संभ्रमित करायचं. कॅमेरा चालू झाला का लगेच रडणं चालू होतं. कॅमेरा चालू करायचा आणि लगेच रडायचं. दीक्षाताई परवाचा परवाच आलो होतो यूट्यूबवर, माईक नव्हता मनापासून. काय ताई तिच्या ताई तिच्या सर्व गोष्टी खटकतात, बरोबर आहे ना विमलताई? खरंच खटकतात. जी मुलगी हॉस्टेलला गेली, एवढी लहान मुलगी ती दहा बारा वर्षाची, तिला ती शांततेत राहू देत नाही किंवा ती ती तिकून फोन करते आठ दिवसातून, असेल त्यांना परमिशन, पाल घरी फोन करू शकता. तिच्या बोलण्याची रेकॉर्डिंग करून ती ऐकवते पब्लिकला. तिथे तिला ती प्रायव्हसी तेवढं पण तिला काय वाटत नाही. तिच्या हॉस्टेलवर जाऊन व्हिडिओ बनवते, तिच्या रूममध्ये जाऊन व्हिडिओ बनवते, तिचं कपाट आवरलं, तिचं हे आवरलं, असा रूम आहे, तसा रूम आहे, हे आहे, ते सगळं सगळं दाखवते ती. सगळं तिला दाखवायचं असतं. आई आजारी तर उद्या टेस्ट करायला न्यायचं, उद्या ब्लड टेस्ट करायला न्यायचं, उद्या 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 कशाला उद्या? कोणता डॉक्टर सांगत नाही उद्या करा आणि परवा करा, आजच करायचे असतात. आणि दोन अडीच तास रिपोर्ट भेटतात. पण किती तिनं दिखावा केला चार पाच दिवस त्याच्यावर. काय ते थंबनेल असे एकदम काय बोलतो ना, पब्लिकनं कसे आकर्षित व्हावं, आपले व्हिडिओ बघावे, निगेटिव्ह खूप काहीतरी सिरियस मॅटर आहे असे असे थंबनेल टायटल टाकायचे, रड रडण्याचे चेहऱ्याचे. अरे रे कमेंट वाचाय थांब रे. अरे खरंच ते तसंच होतंय. अरे कमेंट वाचायची सवय मोडली वाटतं. <laughs> अवघड झालं. <laughs> बोलते ना रे मी. दोघी बनवा, तिच्यावर व्हिडिओ बनवा. नाही खरंच मला बनवायचं मी म्हणजे थंबनेल टायटल सगळं तयार करून ठेवलं आहे, उद्या बनवतेच.
काकू रोज लाईव्ह घेत जा, आम्ही मिस करतो. ज्योत्स्ना, हो ज्योत्स्ना नक्कीच प्रयत्न करते, करेल. दीक्षाताई बघा की तुला काय काम आहे आता शेतीच्या कामं तर काही म्हणजे आहे, शेतीच्या कामातून तुला वेळ आहे, तू करू शकतो ना व्हिडिओ लाईव्ह घेऊ शकतोस ना. बोला, बाकी जण झाले गायब. काही कमेंट सोडलंय का मी? दीक्षित आता बघतो थोड्याफार काढायची ट्राय करतो. खोपडी खोपडीने <laughs> चालते तुमच्यासारखी मनाने नाही. हा हे खरं आहे, खरंच आहे, खोपडी खोपडीनेच चालते. आणि ते प्रोडक्टचे ती जे काही टाकते शॉर्ट व्हिडिओ ते एवढे प्रो प्रोडक्ट वापरते. स्किन जर बघितली तर असं वाटतं काही बारा वर्षापासून त्या तो थोबाडाला साबण पण नाही लावलेली अशी स्किन आहे. हां, आणि काही ग्लास स्किन आणि अमकन तमकन हेन तेन काय काय दाखवते. फिल्टर नसल्यावर स्किन बघायची. मी करते मी करते मग काय झालं? मुलीचा अधिकार नसतो काय आईवडिलाची सेवा करणे करणं, आईवडिलांना दोन पैसे खर्च करणं, मुली पण करतात ना. मुलांकडूनच का अपेक्षा करायची? ठीक आहे, ते कर्जबाजारी असेल, पिणारे खाणारे असेल, मुली करतात. मला पण मला पण कमेंट टायपिंगची सवय नाही राहिली आता. कम अरे मी थंबनेल आणि टायटल बनवणं विसरून गेले माहिती आहे का काल. <laughs> एवढं डोकं बधीर झालं माझं. <laughs> मला थंबनेल बनवता येईना. <laughs> मी मी येते दहा मिनिटात. आत्ताच बिग बॉस बघून बघून झालं. हो चालेल चालेल. बिग बॉस ह्याचा दोन हजार चोवीसचा बिग बॉस जास्तच ट्रोल होते ना, जास्त ट्रोल होते त्या निकीमुळं. निकीमुळं बिग बॉस जास्त ट्रोल होते. निकीच्या सगळ्या चुका माफ केल्या जातात. ज्या चुका निकी करते आणि त्या चुका आधी दुसऱ्या पण केल्या, दुसऱ्या जणांनी पण केलेल्या आहे, त्यांना शिक्षा दिलेली, त्यांना काढून टाकण्यात आलेले आहे. पण निकीला सगळ्या चुका मा माफ आहे. दीक्षाताई काय दीक्षाताई, फुस फुस फटाका गेला बाबा बाहेर. दीक्षा फुस फटाका. एस एम बी असं काही नसतं, ही सवय कायम राहते. ही सवय कायम राहते. हो एस एम बी पण हो एस एम बी पण इंजिनियर झाली ना त्याला बिचारा. कोण रे, कोण गेला आज बाहेर? लाईक करून जाते ताई, माधुरी ताईची लाईव्ह बघत आहे. हो हो आशा ताई, चालेल चालेल चालेल. मी पण सहज आपलं दहा पंधरा मिनटं म्हटलं करावं चालू. चालेल, मी पण जास्त वेळ नाही ठेवणार आहे. उद्या घेऊ, उद्या व्हिडिओ बनवल मी. ट्रोल नाही, जस्ट व्हायरल झाला आहे हा सीझन, ट्रॅप जास्त आहे. अच्छा असं आहे का? टी आर पी जास्त आहे काय माहिती आहे. मी दुसऱ्या मोठमोठे आहेत यूट्यूबर, त्यांची व्हिडिओ बघते आणि त्याच्यावरून असं वाटतं जास्त ट्रोल होते. शुभरात्री ताई. आज कोण गेलंय? दीक्षिता नाही, त्याचा कॉन्ट्रॅक्ट होतो ना. अच्छा. विमलताई तुम्ही कशा आहात? संग्राम गेला. अच्छा संग्राम गेला का? फुसका बार. बोला बाकी. करू का लाईव्ह बंद? वीस मिनटं झाले. चला भेटू एम पीकडं. मी एम पीच्या लाईव्हला असते पण कमेंट करायचा कंटाळा येतो, दुसऱ्यांचे कमेंट वाचत असते. <laughs> चला बाय, गुड नाईट. भेटू उद्यापासून लवकरच. चला बाय बाय.